ठीक आहे. पोलीस स्टेशन आमगाव येथे अ, माहिती भेटली की पाऊलदोना येथे अवैधरित्या अ, कतलीकरता जनावरं कोंडून ठेवलेले आहेत. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगावचा अ, माझा स्टाफ आणि आम्ही इथे रेड केली तर इथे अवैधरित्या कतलीकरता गोवंश डांबून ठेवलेले दिसून आले. यामध्ये अ, प्राणी संरक्षण अधिनियमनुसार गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशन आमगाव पुढील कायदेशीर कारवाई करीत आहेत.
गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील पाऊलदोना शेतशिवारामध्ये कतलीसाठी डांबून ठेवण्यात आलेल्या एकशे पंचवीस जनावरांची सुटका करण्यात आमगाव पोलिसांना यश आले आहे. एका खाजगी मालकीच्या जागेवर तीन मोठे शेड तयार करून या जनावरांना अत्यंत वाईट परिस्थितीत कोंडून ठेवण्यात आले होते. या ठिकाणी विविध प्रकारच्या गायी, बैल आणि अन्य जनावरांची मोठ्या प्रमाणावर कत्तल करण्याची तयारी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून घटनास्थळी धाड टाकली आणि सर्व जनावरांची सुटका केली. या कार्यवाहीत पोलिसांनी जवळपास एकशे पंचवीस जनावरांना मुक्त केले आहे. हे जनावर कत्तलखान्यात नेण्याची तयारी होती, मात्र पोलिसांच्या वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे त्यांची सुटका झाली. जनावरांच्या सुटकेनंतर त्यांची तात्पुरती व्यवस्था शेतकरी आणि स्थानिक गोशाळांमध्ये करण्यात आली आहे. या प्रकरणात प्राणी संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आमगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.